कर्जत तालुक्यातील दामत गावात गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असताना नेरळ पोलिसांनी धाड टाकली आणि त्यावेळी गोमांस तसेच कत्तल करणारे तिघे यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या तिघांपैकी एक तरुण सराईत गुन्हेगार आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याचे कोणतेही शासकीय परवाने नसताना देखील क्रूर पद्धतीने जनावरे यांची कत्तल सुरूच आहे. त्यामुळे अलर्ट मोड असलेले नेरळ पोलीस ठाण्याचे पथक यांनी रात्रीच्या वेळी पोलीस सरनाईक अण्णासाहेब मेटकरी व आपल्या स्टाफसह दामत गावात पोहोचले. त्यावेळी फुरकान परवेज नजे यांच्या गोठ्यामध्ये दोन गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस बाजूला करण्याचे काम सुरू होते. त्यावेळी त्या ठिकाणी साधारणतः 140 किलो मांस, वजन काटा, लाकडी लोखंडी सुरे आणि कानस इत्यादी आढळून आले. त्यापैकी दामत गावातील फुरकान परवेज नजे वय वर्ष 20, सलमान खुर्वीज नजे वय वर्ष 28, अखिल मुस्ताक नजे वय वर्ष 34 यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. तसेच गोवंश जनावरे यांच्या कत्तल प्रकरणी नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आले. या गुन्ह्याचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे करीत आहेत. या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना कर्जत दिवाणी न्यायालयात 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.